नमस्कार मंडळी, कलर्स मराठीवरील बिग बाॅस मराठी सीझन 5ने 2 महिने चांगलेच गाजवले. आतापर्यंत रिलीज झालेल्या सगळ्या सीझनमध्ये हा सीझन सगळ्यात जास्त चर्चेत राहिला. घरातील ट्विस्ट आणि टर्न्समुळे चर्चेत असताना सध्या बिग बाॅस मराठी वेगळ्याच कारणांमुळे चर्चेत आहे. सध्या सोशल मीडियावर एक स्क्रीनशॉट व्हायरल होतोय. त्या स्क्रीनशॉटमुळे सगळ्यांनाच धक्का बसलाय. सोशल मीडियावर काही ग्रुपवर विकिपीडियाचा एक स्क्रीनशॉट शेअर करण्यात आला. या स्क्रीनशॉटमध्ये बिग बाॅस मराठीच्या 70 दिवसांचा आढावा दिसत आहे. घरातून कोणते स्पर्धक आधी बाहेर गेले हे तर या लिस्टमध्ये दिसतच आहे, पण पुढे कोणते स्पर्धक बाहेर जाणार आणि कोण विनर होणार हे या व्हायरल झालेल्या लिस्टमध्ये दिसत आहे. या लिस्टमध्ये पाहायला मिळत आहे की अभिजीत विनर बनणार आहे, तर अंकिता उपविजेता ठरणार आहे, तर सूरज पैसे घेऊन शो सोडला आहे, तर जान्हवी तिसऱ्या आणि निक्की चौथ्या स्थानावर आहे, तर धनंजय, पंढरीनाथ आणि वर्षा सगळे एलिमिनेट झालेले आहेत असं या स्क्रीनशॉटमध्ये दिसत आहे. पण सकाळ टीमने जेव्हा विकिपीडिया पेज चेक केलं तेव्हा त्यांना असं काही आढळून आलं नाही. सदर पेज विकिपीडियाकडून काढून टाकल्याचा दावा केला आहे, पण तसं काही दिसून आलं नाही. त्यामुळे हा व्हायरल होणारा स्क्रीनशॉट फेक असू शकतो. हा स्क्रीनशॉट व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी कमेंट करत बिग बाॅस स्क्रिप्टेड असल्याचा आरोप केला, पण हा स्क्रीनशॉट कितपत खरा आहे याची पुष्टी देता येत नाही.